आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर एपीएमसीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. ओतूरमध्ये कांदा आवक तेरा हजार चारशे पंचेचाळीस पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव प्रति दहा किलोग्राम प्रमाणे पाहूयात. गोळे कांदे दोनशे नव्वद ते तीनशे एकवीस रुपये या भावाने गोळे कांदे विकले गेले, तर कांदे दोनशे पन्नास ते तीनशे दहा रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. गोलटा गोलटी शंभर ते दोनशे पन्नास रुपये, बदले कांदे सत्तर ते दोनशे पन्नास रुपये या भावाने ओतूरमध्ये आपणास कांद्याचे बाजारभाव हे बत्तीस रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब.